आणि आता एक खास रिपोर्ट आहे हा रिपोर्ट पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल एकोणीस वर्षांचा प्रदीर्घ काळ आणि दहा मुली अखेर एका घरामध्ये अकराव्या पाळण्याची दोरी हल्ली आणि त्या कुटुंबाची प्रतीक्षा अखेर संपली आहे आजकाल दोन आपत्यांच्या पुढे जाण्याची कुणी हिंमतही करत नाही पण हरियाणामध्ये एका महिलेनं तब्बल अकरा मुलं जन्माला घातली आहेत फक्त मुलगा हवा या अट्टाहासापाई या बाईनं आपलं आयुष्य धोक्यात घातलंय पाहूया हा आनंद का साजरा केला जातोय तर याचे एक खास कारण आहे एकोणीस वर्षांचे प्रयत्न आणि दहा मुलींच्या जन्मानंतर या घराला वंशाचा दिवा मिळाला म्हणून संपूर्ण गाव आनंद साजरा करत आहे ढोल वाजवले जात आहेत मिठाई वाटली जाते आणि शेजारी पाजारी या आनंदात सहभागी झाले हरियाणाच्या फतेहाबाद मधील संजय आणि सुनीता यांचं हे कुटुंब एकोणीस वर्षांपूर्वी दोघांचं लग्न झालं आणि तेव्हापासून दोघांनी एक क्रिकेट बनवली आहे संजयच्या आईचं स्वप्न होतं की घराला कुलदीपक मिळावा एक एक करत दहा मुली झाल्या पण दोघेही थांबले नाहीत संजय आणि सुनीता दोघांनी मुलगा होईपर्यंत हार काही मानले नाही शेवटी दहा मुलींच्या पाठीवर वंशाला दिवा मिळालाय आणि संपूर्ण कुटुंबासोबतच गावा झाला है नाव ही दिल खुश तो आपने सबका जी जी। भी आप भी सब जो आप सब पूरा -पुर ख्याल रख रहे हैं तो अब आगे क्या सपना है आपका आ, अगर कोई, कोई इतना ही सपना था मेरा पूरा पति के साथ मिलते थे या आपने कभी विरोध किया इस बात का भी अब हमें रुकना चाहिए इस प्रकार की बात को ना कोई विरोध नहीं रहता तो आप भी चाहते थे कि बेटा हो। मैं, कुछ थी जी। मैं एक बेटा हो जी आ, इन भाई मिल जाए हमारा भी बेटा हो जाए तो दे का क्या नाम जी? आपने भी रखना है जी? आ, बेटे का नाम रख लिया जी, मिल जुल कर दे, दिल, दिल खुश दिल दिल हो गया जी इसका सपना था किसका सपना आपने पूरा किया ये जी मेरी माँ का सपना था जी मेरा मेरी घराली का जी मेरी नन्नी गुढ़िया का सपना था जी सब का दसों का जी

संजय आणि सुनीता यांनी थांबण्याचा निर्णय घेतलाय आईला नातू मिळाला बहिणींना भाऊ मिळाला त्यामुळं घरात आनंदाचं वातावरण आहे बहुत ज्यादा खुश हु मेरे पापा ने फोन किया और बोला कि आपके लिए सरप्राइज है उन्होंने व्हाट्सएप पे ना वीडियो भेज रखी थी बना के कि देखो आपका भाई यार मैं आपको वीडियो भेज रहा हूँ तो मैंने वीडियो देखी हम बहुत ज्यादा खुश हुए हो की खुशी की आंसू हुए हो आगे हम सभी एक दूसरे के गले लग रहे फिर बाकी गली में गए सबको बताया कि हमारे भाई हुआ है सारा गांव खुशी मना रहा वो शांति में जमा तड़फ रही थी पोता खतर तड़फना बहुत हो रही थी पोता हुआ है कद मुलगा झाला हे ठीक पण अकरा मुलांचं संगोपन कसं होणार हा चिंतेचा विषय बनलाय घरात खाणारी तोंड तब्बल चौदा आणि कमावणारे हात फक्त दोन संजय कुमार सध्या बेरोजगार आहेत मिळेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात कमी उत्पन्न असूनही संजय मुलींना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात पण या सगळ्या प्रयत्नात अकरा मुलींची नाव काही त्यांच्या लक्षात राहत नाहीत उन्नीस साल होगे जी उन्नी हां हो जी उन्नीस साल होत बेटी आहे जी नाम कि नामे जी सरीना है अमृता है जी किरण है जी सुशीला है जी दिव्या है जी वो मन्नत है जी और वो के नाम भूषण जी के बारे में कृतिका है जी और वो मनीष है जी अ रविशाली है जी तो सारी लड़कियां पढ़ रही सारी लड़कियां ये हा पढ़ रही हैं जी छोटी नहीं पढ़ रही काम के सरकारी स्कूल में पढ़ रही है काम के सरकारी, सरकारी स्कूल में पढ़ रही है जी दूसरीकडे आई सुनीता दहा मुलींना तेवढ्याच प्रेम देणार असल्याचं सांगते मात्र एका मुलासाठी आईने आपला जीव सातत्याने ढोक्यात घालायचा निर्णय का घेतला याचं सर्वांनाच आश्चर्य वाटतं सुनीता या चाहेत। या वर्षांच्या वयात गरोदर धाडस त्यांनी आहे मेरे पास जो केस आया था उसकी ग्यारहवीं डिलीवरी थी पांच ग्राम खून था उसके अंदर बच्चे में पानी बिल्कुल खत्म था हाई रिस्क केस ही था साथ में पेशेंट की सिचुएशन बहुत ही क्रिटिकल सी थी तो फिर हर चीज हर एक फैक्टर को अच्छे से मैनेज करते हुए हमने उसके नॉर्मल डिलीवरी करवाई है और उसके बाद उसको स्टेबल कंडीशन में दोनों जज्जा बच्चा को डिस्चार्ज कर दिया या घटनेनं हरियाणातील लिंगभेदाच्या विषयाला पुन्हा एकदा फोडणी दिली आहे सगळ्या क्षेत्रात मुली अग्रेसर आहेत मुली अगदी अंतराळतही जाऊन आल्या तरी मुलाचा अट्टहास आजही काही कुटुंबांमध्ये कायम असल्याचंच या निमित्ताने दिसून आलंय ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी